स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटच्या चालू घडामोडी, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून prediction करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारताचा वर्ल्ड कपमधील पहिला सामना आयर्लंड विरुद्ध आज खेळवला जाणार आहे. तर भारताच्या मॅचेसमध्ये खूप मोठ्या ग्रँड लीग असतात. इथे प्रथम क्रमांक येणार आहे त्याला दोन करोड आणि खाली आणखीन एक ग्रँड लीग आहे एक करोडची. तर या ग्रँड लीगसाठी कोणकोणते प्लेयर्स आपल्यासाठी आज इम्पॉर्टंट होणार आहेत, कोणाला कॅप्टन करायचे, कोणाला वाईस कॅप्टन करायचे, कोणाला ड्रॉप करायचे, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, हा सामना अमेरिकेच्या न्यूयॉर्क स्टेडियम या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे आणि फास्ट बॉलर्सला तिथे मदत मिळते. आपण साऊथ आफ्रिका आणि श्रीलंका या सामन्यामध्ये पाहिलेच असेल. श्रीलंकाच्या टीमला एकशे शंभर रन्सवर ऑलआउट केले साऊथ आफ्रिकाच्या फास्ट बॉलर्सने. तेथे स्विंग मिळते फास्ट बॉलर्सला. तर मित्रांनो, आता आपण पाहूया कोणते प्लेयर्स आज आपल्यासाठी इम्पॉर्टंट होणार आहे, कोणते प्लेयर्स काय करणार आहेत, कोणत्या प्लेयरला कोणत्या कंडिशनमध्ये ट्राय करायचे हे आपण पाहणार आहे. रिषभ पंत वॉर्मअप सामन्यामध्ये बांगलादेश विरुद्ध चांगली खेळी केली होती आणि भारताकडून तो खेळणार आहे आणि इंडियाचा विकेटकीपर असणार आहे. तर त्याला स्मॉल लीग असो, ग्रँड लीग असो, आपण त्याला ट्राय करू शकता. इंडियाची प्रथम बॅटिंग असेल तर एखाद्या टीममध्ये त्याला आपण ग्रँड लीगमध्येही ट्राय करू शकता. लोरन टकर आयर्लंडचा कॅप्टन आहे, तर त्या विकेटकीपर आहे, वन डाऊनला खेळायला येतो, कन्सिस्टन्स बॅट्समन आहे. विकेट किपिंग आणि बॅटिंग दोन्हीकडून आपल्याला तो पॉईंट देणार आहे. तर ग्रँड लीगमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. हिट आणि मिस टाईपचा प्लेअर आहे. भारताच्या बॉलिंगसमोर तो खेळेल का नाही याची गॅरंटी नाही, परंतु त्याला ग्रँड लीगमध्ये आपण ट्राय करू शकता. खाली कोणी खेळणार नाही. तर बॅटिंगमध्ये Suryakumar Yadav, Virat Kohli, Paul Stirling, Rohit Sharma, Andy Balbirnie, Harry Tector हे सर्व आपल्या आपल्याला खेळताना दिसतील. इंडियाकडून विराट कोहली आणि रोहित शर्मा हे ओपन करणार आहेत, सलामीला येणार आहेत. तर Suryakumar Yadav grand league small league दोन्हीमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. Virat Kohli grand league small league. Rohit शर्माला पण ग्रँड लीगमध्ये ट्राय करा, चांगल्या फॉर्ममध्ये नाही. ग्रँड लीगमध्ये रोहित शर्मा आज आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहे. वर्ल्ड कपमध्ये तो चांगला खेळतो, मागील मॅचमध्ये चांगली कामगिरी केली नव्हती. त्याला स्मॉल लीगमध्ये सुद्धा आपण ट्राय करू शकता. चांगला फॉर्म नाही, परंतु इंडियाचा कॅप्टन आहे.
पॉल स्टर्लिंगला ग्रँड लीगमध्ये ट्राय करणार. हिट अँड मिस टाईपचा प्लेअर आहे. हिटिंग केली तर चांगली हिटिंग करतो, सत्तर ऐंशी रन्स आपल्यासाठी देऊ शकतो आणि आउट झाला तर पहिल्या ओव्हरमध्ये सुद्धा आउट होऊ शकतो. अँडी बॅलबर्नी कन्सिस्टन्स प्लेअर आहे आणि चांगल्या फॉर्ममध्ये देखील आहे. तो ट्रम्प कार्ड प्लेअर होऊ शकेल आज आपल्यासाठी. त्याची सेकंड बॅटिंग आली तर पॉल स्टर्लिंगला आपण अँडी बॅलबर्नीला ट्राय करा. हॅरी टेक्टर, आयर्लंडची प्रथम बॅटिंग असेल तर हॅरी टेक्टरला आपण ट्राय करा. बॉलिंगसुद्धा करतो कधी कधी, जास्त बॉलिंग करत नाही परंतु कधी कधी बॉलिंगसुद्धा करतो. जॉर्ज डोकरेल आपल्यासाठी आज ग्रँड लीगसाठी इम्पॉर्टंट प्लेअर ठरणार आहे. ग्रँड लीगच्या टीममध्ये आपण त्याला ट्राय करा. बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून तो आपल्याला पॉईंट देणार आहे. लेफ्ट हँडेड विरुद्ध बॉलिंग करतो आणि बॅटिंगसुद्धा चांगली करतो, चांगली हिटिंग करतो, तर तो आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर ठरणार आहे. खाली कोणी खेळणार नाही. तर स्मॉल लीगमध्ये आपण दोनच प्लेअर ट्राय करूया. ऑलराऊंडरमध्ये रवींद्र जडेजा, इंडियाची सेकंड बॉलिंग असेल तर रवींद्र जडेजाला आपण ग्रँड लीगमध्ये कॅप्टनसुद्धा बनवू शकता. हार्दिक पांड्या इंडियाची प्रथम बॉलिंगच्या केसमध्ये आपल्यासाठी ग्रँड लीगसाठी चांगला कॅप्टन वाईस कॅप्टन असणार आहे. मागील मॅचमध्ये चांगल्या फॉर्ममध्ये आला होता. मार्क अदेर आयर्लंडची प्रथम बॉलिंग असेल तर त्याला आपण ट्राय कराच, शंभर टक्के ट्राय करा. कुत्रीस कॅम्पर दोन ओव्हर बॉलिंग आणि बॅटिंगकडून सुद्धा आपल्याला पॉईंट देणार आहे. स्मॉल लीगमध्ये कुत्रीस कॅम्पर आपल्यासाठी इम्पॉर्टंट प्लेअर ठरणार आहे. खाली गॅरी डिलेनी एवढा चांगला होणार नाही, तो स्पिनर आहे आणि स्पिनर स्पिनर्स विरुद्ध भारताची टीम चांगली खेळते, तर एवढा चांगला होणार नाही आपल्यासाठी. शिवम दुबे भारताच्या पहिल्या बॅटिंगच्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकतो. अक्षर पटेल खेळणार नाही या मॅचमध्ये. तर स्मॉल लीगमध्ये आपण ऑलराऊंडरमध्ये रवींद्र जडेजा, हार्दिक पंड्या, मार्क अदेर हे ट्राय करूया. बॉलिंग सेक्शनमध्ये जसप्रीत बुमराला इंडियाची प्रथम बॉलिंग असेल तर आपण ग्रँड लीगमध्ये दोन करोडच्या ग्रँड लीगच्या टीममध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन त्याला ट्राय करू शकता. जोशुआ लिटल स्विंग आहे स्विंग आहे त्याच्याकडे आणि ह्या ग्राउंडवर स्विंग चालते, तर तो आपल्यासाठी इम्पॉर्टंट प्लेअर ठरणार आहे. कुलदीप यादव इंडियाची सेकंड बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. मोहम्मद सिराज इंडियाची फर्स्ट बॉलिंगच्या केसमध्ये ट्राय करू शकता आणि या ग्राउंडवर स्विंग होत आहे तर इंडिया फेवरेट आहे या मॅचमध्ये, तर मोहम्मद सिराज आपल्यासाठी चांगला पर्याय असणार आहे. खाली अर्शदीप सिंग इंडियाची प्रथम बॉलिंग असेल तर आपण त्याला ट्राय करू शकता. बॅरी मकराटे आयर्लंडच्या सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकतो. बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून तो आपल्यासाठी चांगला ठरणार आहे, इम्पॉर्टंट ठरणार आहे.
क्रेग यंग आयर्लंडची प्रथम बॉलिंग असेल तर आपण त्याला ट्राय करू शकता. डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो तर तो आपल्यासाठी चांगला पर्याय ठरणार आहे. खाली कोणी खेळणार नाही. तर बॉलिंगकडून स्मॉलिंगमध्ये आपण जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव, मोहम्मद सिराज आणि जोशुआ लिटल हे चार ट्राय करूया. तर स्मॉलिंगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन आपण विराट कोहली, सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पंड्या यांना कॅप्टन वाईस कॅप्टन म्हणून ट्राय करू शकता. ग्रँड लीगमध्ये दोन करोडच्या लीगमध्ये आपण जसप्रीत बुमराह याला कॅप्टन ट्राय करू शकता, इंडियाची प्रथम बॉलिंग असेल तर. मोहम्मद सिराज आपल्यासाठी चांगला पर्याय असणार आहे ग्रँड लीगमध्ये कॅप्टन. ग्रँड लीगमध्ये जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, रिषभ पंत आणि रवींद्र जडेजा ह्या चार प्लेयर्सना आपण ट्राय करू शकता. इंडियाची सेकंड बॉलिंग असेल तर कुलदीप यादव. आयर्लंडच्या प्रथम बॉलिंगच्या केसमध्ये आपण मार्क अदेरला वाईस कॅप्टन करू शकता. तर मित्रांनो, अशी असेल आपली टीम. आमची फायनल टीम आपणास हवी असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल ड्रीम इलेव्हनचे मराठीतून prediction करत असतो. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.